नमस्कार, Achiever Medical Counselling Centre मध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपल्याला या व्हिडिओमध्ये बी एच एम एसचा दोन हजार पंचवीसचा महाराष्ट्र स्टेटचा स्टेट कोटाचा जो पंच्याऐंशी टक्के स्टेट कोटा आहे, त्याचा कॅटेगरी वाईज किती ऑल इंडिया रँकपर्यंत त्या ठिकाणी विद्यार्थ्यांना कॉलेज भेटू शकतं बी एच एम एस कोर्ससाठीचं, ही माहिती आपल्याला या व्हिडिओमध्ये बघायची आहे. ओपन कॅटेगरीचा जर त्या ठिकाणी विद्यार्थी असेल तर ओपन कॅटेगरीच्या विद्यार्थ्याचा जर ऑल इंडिया रँक हा आठ लाखापेक्षा कमी असेल तर असे विद्यार्थी ज्यांचा रँक हा आठ लाखापेक्षा कमी आहे, अशा ओपन कॅटेगरीच्या विद्यार्थ्याचा त्या ठिकाणी स्टेट कोटामधून प्रायव्हेट किंवा सेमी गव्हर्मेंट जे बी एच एम एसचं कॉलेज आहे ते कॉलेज त्या ठिकाणी त्या विद्यार्थ्याला भेटू शकतं. ज्या विद्यार्थ्याचा रँक हा आठ लाखापेक्षा कमी आहे ऑल इंडिया रँक, त्या विद्यार्थ्याचं त्या ठिकाणी बी एच एम एसचं स्वप्न पूर्ण होऊ शकतं. ओबीसी कॅटेगरीचा जर विद्यार्थी असेल आणि ज्या विद्यार्थ्यांचा जो काही ऑल इंडिया रँक आहे हा आठ लाख एकावन्न हजार एकशे ऐंशी याच्यापेक्षा कमी असेल तर त्या विद्यार्थ्याचं त्या ठिकाणी बी एच एम एसचं स्वप्न पूर्ण होऊ शकतं. असे विद्यार्थी त्या ठिकाणी महाराष्ट्रामध्ये पंच्याऐंशी टक्के स्टेट कोटामधून त्यांचा नंबर बी एच एम एसला लागू शकतो. ओके, त्याच्यानंतर नेक्स्ट कॅटेगरी आहे S E B C category. ज्या विद्यार्थ्याचा दहा लाखापेक्षा कमी त्या ठिकाणी ऑल इंडिया रँक असेल अशा विद्यार्थ्याला त्या ठिकाणी B H M S college महाराष्ट्रामध्ये भेटू शकतं. त्याच्यानंतर ई डब्ल्यू एस कॅटेगरी, तर ई डब्ल्यू एस कॅटेगरीला त्या ठिकाणी प्रायव्हेट कॉलेजमध्ये किंवा सेमी गव्हर्नमेंट कॉलेजमध्ये त्या ठिकाणी रिझर्वेशन नसतं, परंतु जे काही कॅटेगरी बेनिफिट असतात ई डब्ल्यू एस कॅटेगरीसाठीचे ते संपूर्ण त्या ठिकाणी लागू असतात, परंतु या ठिकाणी रिझर्व सीट त्या ठिकाणी ई डब्ल्यू एस कॅटेगरीसाठी प्रायव्हेट कॉलेजला नसतात. त्याच्यानंतर नेक्स्ट कॅटेगरी आहे व्हीजे कॅटेगरी. तर व्हीजे कॅटेगरीच्या ज्या विद्यार्थ्याचा जो काही ऑल इंडिया रँक आहे हा आठ लाख एकोणचाळीस हजार दोनशे एक्केचाळीस याच्यापेक्षा कमी असेल अशा विद्यार्थ्याचं त्या ठिकाणी बी एच एम एसचं स्वप्न पूर्ण होऊ शकतं. त्या विद्यार्थ्याचा नंबर महाराष्ट्रामध्ये पंच्याऐंशी टक्के स्टेट कोटामधून प्रायव्हेट किंवा सेमी गव्हर्नमेंट जे काही B H M S colleges आहेत त्या कॉलेजेसला त्या ठिकाणी लागू शकतो. त्याच्यानंतर N T B category, N T B कॅटेगरीच्या ज्या मुलांना आठ लाख एक्क्याण्णव हजार एकशे एकतीस या ऑल इंडिया रँकपेक्षा कमी त्याचा ऑल इंडिया रँक असेल अशा मुलाचं सुद्धा त्या ठिकाणी बी एच एम एसचं स्वप्न पूर्ण होऊ शकतं. त्याच्यानंतर एन टी सी कॅटेगरी आणि एन टी डी कॅटेगरी या दोन्ही कॅटेगरीच्या मुलांचा जो काही ऑल इंडिया रँक आहे हा आठ लाखापेक्षा जर कमी असेल तर अशा मुलांचा त्या ठिकाणी बी एच एम एसला नंबर महाराष्ट्रामध्ये लागू शकतो. त्याच्यानंतर एस सी कॅटेगरी, एस सी कॅटेगरीच्या ज्या मुलाचा ऑल इंडिया रँक हा आठ लाख पंचवीस हजारापेक्षा कमी असेल त्या विद्यार्थ्याला private B H M S college यावर्षी त्या ठिकाणी भेटणार आहे. त्याच्यानंतर एस टी कॅटेगरीच्या ज्या मुलाचा दहा लाखापेक्षा कमी त्या ठिकाणी ऑल इंडिया रँक असेल अशा मुलांना त्या ठिकाणी एस टी कॅटेगरीच्या private B H M S college त्या ठिकाणी भेटू शकतं. तर या व्हिडिओमध्ये आपण किती ऑल इंडिया रँक असेल तर महाराष्ट्रामध्ये स्टेट कोटामधून पंच्याऐंशी टक्के स्टेट कोटा कोटामधून private B H M S college त्या ठिकाणी भेटू शकतं ही माहिती बघितलेली आहे. डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये त्या ठिकाणी कम्युनिटी WhatsApp community group जो आहे त्याची लिंक दिलेली आहे. ज्याही विद्यार्थ्यांना आमचा ग्रुप जॉईन करायचा असेल त्या त्या ठिकाणी करू शकतात. या कम्युनिटी ग्रुपमध्ये तुमचा जो काही मोबाईल नंबर आहे त्याची प्रायव्हसी असणार आहे. इतरांना तुमचा नंबर आणि दुसऱ्यांना देखील तुमचा नंबर आणि तुम्हाला देखील दुसऱ्या कोणाचाही नंबर दिसणार नाही, फक्त ग्रुप ॲडमिनचाच नंबर दिसणार आहे. ज्याही विद्यार्थ्यांना ग्रुप जॉईन करायचा असेल ते विद्यार्थी त्या ठिकाणी करू शकतात. त्याचप्रमाणे Paid counseling तसेच ऑफलाईन काउन्सिलिंग त्या ठिकाणी चालू झालेली आहे, ज्याची फीस त्या ठिकाणी पाच हजार एवढी ठेवण्यात आलेली आहे. आणि ज्या विद्यार्थ्यांना आमचा जो काही पेड ग्रुपचा <clears throat> join करायचा असेल तर अशा विद्यार्थ्यांसाठी एक हजार एवढी त्या ठिकाणी फीस ठेवण्यात आलेली आहे. ज्या विद्यार्थ्यांना आमचा पेड काउन्सिलिंगचा ग्रुप जॉईन करायचा असेल त्यांना त्या ठिकाणी एक हजार एवढी पेमेंट करावी लागणार आहे. तर व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि गरजू मुलांना हा व्हिडिओ त्या ठिकाणी शेअर करा. त्याचप्रमाणे नेक्स्ट व्हिडिओ तुम्हाला कोणत्या विषयावर पाहिजे त्यासाठी कमेंट बॉक्समध्ये त्या ठिकाणी कमेंट करा, जेणेकरून येणारा व्हिडिओ आपण त्या विषयावर त्या ठिकाणी बनवू शकतो. या ठिकाणी आपण थांबूया. धन्यवाद.